ओनली.
300 रुपयाला.
हो.
वा, फक्त 300 रुपयामध्ये ह्याच साड्या देखील तुम्हाला गिफ्टिंग देण्यासाठी उत्तम पर्याय आहे. डिझाईन भरपूर आहे. याची काय कॉस्ट सांगितली?
300.
300 रुपयामध्ये.
300 रुपये फक्त.
वा, आणि प्राईज इतकी कमी आहे आणि प्राईजच्या हिशोबाने साड्या इतक्या सुंदर आहेत ना, ह्याच्यामध्ये पाहू शकतात. सुंदर सुंदर कलर रेंज ह्याच्यावर तुम्हाला असं आरीवर्क केलेलं ब्लाऊज सुद्धा मिळेल.
450.
450, 450 रुपयामध्ये इतकी छान चांगलं असं कलेक्शन आहे साड्यांमध्ये. बघू शकता, रंग आहे पाहू शकतात आणि ऑल कलर्स मिळतील.
नऊवार दोन्ही पण मिळेल आणि जर त्यांना शिवून वगैरे पाहिजे तर शिवून पण देऊ आम्ही.
शिवून पण मिळेल.
शिवून पण देऊ. 2300 मध्ये साधा नाही, मीना पल्लू पण येणार हा.
अच्छा, मस्त आहे. आणि सिरोस्की वर्क केलेलं आहे का साडीला?
फुल सिरोस्की वर्क येणार, ब्लाउज पीस मध्ये पण.
त्याच्यामध्ये तुम्हाला पाहायला मिळतील आणि कलर्स सुद्धा ह्याच्यामध्ये खूप अवेलेबल. असं बघू शकता, तसं कपड्याचं वर्क केलेलं आहे आणि छान आहे, मस्त. खूप सुंदर सुंदर कलेक्शन आहे साड्यांमध्ये. ओके,
हँडचा काम आहे. हेवी लग्नाची साडी जी असतो ना, हेवी लुक.
असं आणि कलर्स बघू शकतात, छान आहेत एकदम भारी. किती सुंदर रंग आहे बघू शकतात, मस्त. मी समर्थ पुन्हा तुमच्यासाठी खूप छान असा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण दिवाळी स्पेशल असं साड्यांचं कलेक्शन पाहणार आहोत. स्वस्त आणि मस्त व्हरायटीमध्ये तुम्हाला आज मी साड्यांचं कलेक्शन दाखवणार आहे. आज मी दादरला रामदेव साडी ह्या शॉपमध्ये आलेली आहे आणि तिथे तुम्हाला अगदी 250 रुपयापासून छान असं साड्यांचं कलेक्शन पाहायला मिळणार आहे. दिवाळीसाठी किंवा भाऊबीजेसाठी बहिणीला गिफ्ट देण्यासाठी साड्या हव्या असतील तर तुम्ही नक्कीच या शॉपमध्ये येऊन शॉपिंग करू शकता. खूप सुंदर साड्यांचं कलेक्शन आहे, तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. व्हिडिओ स्टार्ट करण्यापूर्वी मी तुम्हाला इथलं लोकेशन सांगते. दादर ईस्टला स्टेशनच्या बाहेर आल्यानंतर कैलास लस्सी आहे. कैलास लस्सीकडून राईट हँड साईडला रस्ता गेलेला आहे, तो दादासाहेब फाळके रोड आहे. त्या रोडला एक मिनिटं चालत आल्यानंतर लेफ्ट हँड साईडला दिशा sarees आहे, तसंच चेतन हॉटेल आहे, त्याच्या अपोजिट साईडला रामदेव sarees हे शॉप आहे. या शॉपमध्येच आज आपण दिवाळी स्पेशल असं साड्यांचं कलेक्शन पाहणार आहोत. नमस्कार दादा.
रामदेव साड़ी में आपका स्वागत है. तो एकदम कम से कम कहाँ से शुरुआत होती है, वो वाली पैटर्न्स के सब कलेक्शन दिखाने वाले हिसाब से आएगा.
ओके
रेनियल सॉफ्टी मटेरियल में आता है मैडम जी.
ओके.
कम से कम अपने को 250 की रेंज से शुरुआत होती है.
250.
250.
ओके.
इसमें कलर करीब आएगा, इसमें ना 10 से 12 कलर के रेंज आएंगे.
अच्छा.
डिजाइनें सब अलग अलग आती हैं. इस टाइप के सब कलेक्शन होते हैं.
ओके.
कपड़ा एकदम सॉफ्ट मटेरियल रहेगा.
एकदम सॉफ्ट मटेरियल है, मतलब डेली वेयर ऑफिस वेयर को.
डेली यूज, ऑफिस वेयर के लिए सब एकदम लुक वाइज कपड़ा एकदम सॉफ्ट रहेगा.
हाँ.
कलर डिजाइन बहुत सारे मिल जाएंगे. एक डिजाइन में 6 से 8 कलर के रेंज आते हैं.
अच्छा.
जैसे कि ये हो गया, ये सॉफ्ट मटेरियल में आ गई.
ओके.
इसके अलावा दूसरा अपने को सिल्क पैटर्न में जाना है तो ये देखिए मैडम, ये क्रेप सिल्क करके आती है. अपने को 270 से शुरुआत होती है. इसमें भी कम से कम 25 से 30 डिजाइनें मिलेगी विद ब्लाउज के साथ.
ओके.
टाइप की सब कलेक्शन आएगी. क्रेप सिल्क में रहती है, Crepe silk.
क्रेप सिल्क आहे. Okay.
इसमें भी करीब आएगा 15 से 20 कलर की रेंज आते हैं और डिजाइनें बहुत सारी मिलेगी अलग अलग.
बाप रे, 15 से 20 कलर्स आएंगे.
15 से 20 कलर के रेंज आएंगे. डिजाइनें सब अलग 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 कलर विथ ब्लाउज के साथ.
आणि छान आहेत कलर्स, बघू शकतात, मस्त कलर्स आहेत.
कलर बघा,
कलेक्शन एकदम सॉफ्ट साडी येणार आहे.
हे बघा, हा ब्लाऊज, त्याच्यानंतर पदर आणि हे आपले पूर्ण साडीचे कलेक्शन डिझाईन, बॉडी प्रिंट, हा विथ ब्लाऊज 70.
अच्छा, ब्लाऊज पण येणार ना याच्यामध्ये? 270ला. वाव, मटेरियल छान आहे मंडळी, एकदम लाईट वेट आहे.
हे 200 उपाडा सिल्क, उपाडा सिल्कमधून पॅटर्न येते.
काठपदरमध्ये. ओके.
रिच पल्लू, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज पीस आणि कलर रेंज याच्यात येणार कमीत कमी येणार 8 से 10 कलरची रेंज असते. डिझाईन वेगवेगळे, प्राईज आणि वेगवेगळे कलर डिझाईन भेटणार.
काय म्हणता, छान आहे. वेगवेगळे तुम्हाला डिझाईन्स ह्याच्यामध्ये मिळतील, पाहू शकतात.
उपाडा सिल्कमधून करून सिल्कचं नाव उपाडा सिल्क आहे.
ओके.
कॉन्ट्रास्ट पदर, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज पीस, 6:30ची कंप्लीट साडी.
अच्छा, आणि काय रेंजमध्ये आहे ही?
हे आपल्याला येणार 300 ओनली.
300 रुपयाला.
हो,
वा, फक्त 300 रुपयामध्ये तुम्हाला अशी छान साड्या मिळतील, पाहू शकतात.
याच्यात कलर डिझाईन हवे तेवढे भेटतील आपल्याला.
अच्छा, ह्याच्यामध्ये वेगवेगळे कलर्स, वेगवेगळे डिझाईन्स मिळतील.
काय लिलन लुकमध्ये कॉटन लुक, हा पॅटर्न बघा
लिलनमध्ये
लिलनमध्ये. हे सगळे कॉन्सेप्ट एकदम मस्त सॉफ्ट मटेरियल आणि विथ ब्लाऊज.
आणि अशी गोल्डनमध्ये अशी जरी येणार आहे, बॉर्डर येणार आहे ह्याला गोल्डनच्या जरीची, पाहू शकतात.
हे सगळे कलेक्शन डिझाईन पाहिजे तेवढे भेटणार. एक डिझाईन आहे, डिझाईन भरपूर आहे.
अच्छा, ह्याच्यामध्ये डिझाईन्स पण मिळतील. ओके, ह्याच्यामध्ये डिझाईन भरपूर आहे. ह्याची काय कॉस्ट सांगितली?
300, 300 रुपये फक्त, 300 येणार विथ ब्लाऊज पीस.
300 रुपयामध्ये. वा, आणि एकदम लाईट वेट material आहे ह्याचं.
लाईट weight, एकदम light weight plus with blouse piece. हा ब्लाऊज पीस पण येणार.
अच्छा, ह्याच्यामध्ये ब्लाऊज पीस पण मिळेल. वा,
साडी पण एकदम फुल साईज आहे ना, साडीमध्ये कट विट काय कमी येणार नाही.
हे आपल्याला ह्या साड्या तुम्ही भाऊबीजेला गिफ्ट वगैरे पण देऊ शकतात, बहिणीला द्यायचं असेल तर. छान, तुमचं 250-300 पर्यंत बजेट असेल तर तुम्ही नक्कीच या साड्या घेऊ शकतात.
50,
250 रुपयामध्ये.
हा
वा, बघू शकतात 250 मध्ये तुम्हाला साड्या हव्या असतील त्या देखील आहेत आणि छान आहेत.
250 रुपये.
त्याच्यामध्ये कलर्स वेगवेगळे तुम्हाला मिळतील, बघू शकतात.
एक डिझाईनमध्ये 6 से 8 कलरचे रेंज भेटतील. आता डिझाईन पाहिजे तेवढे भेटणार.
ओके, एका डिझाईनमध्ये 6 ते 8 रंग मिळणार आहेत.
हा पदर प्रकार झाला आणि ब्लाऊज पीस सोबत.
ओके. अच्छा, हा ब्लाऊज पीस आहे.
हा
छान आहे साडी, म्हणजे कोणालाही दिली तर आवडेल अशी साडी आहे आणि कपडा क्वालिटी चांगली आहे मुळात आणि लाईट वेट साडी आहे ही.
मऊ एकदम लाईट वेट.
ह्याच साड्या देखील तुम्हाला गिफ्टिंग देण्यासाठी उत्तम पर्याय आहे.
250 300. त्याच्यानंतर हवे तर थोडे
डोला सिल्कमध्ये
डोला सिल्कमध्ये कपडा एकदम मस्त, प्युअर मस्त कपडा सारखा आहे ना. आता हे फक्त दोन डिझाईन दाखवतो आहे, बाकी ह्याच्यात कलर डिझाईन पाहिजे तेवढे भेटणार. आणि रेंज पण एकदम स्वस्त आणि मस्त आहे, फक्त 400.
तुम्हाला जर अशी फॅन्सी बॉर्डर हवी असेल आणि लाईट वेट साडी हवी असेल तर तुम्ही ही डोला सिल्कची साडी घेऊ शकतात. छान कलर्स आहेत मंडळी ह्याच्यामध्ये पाहू शकतात. सुंदर सुंदर कलर रेंज ह्याच्यामध्ये तुम्हाला पाहायला मिळेल, बघू शकतात.
कपडा पण एकदम मऊ आहे आणि बॉर्डर सुद्धा पण एकदम मऊ आहे, कडक जरा पण नाही.
आणि छान आहे बॉर्डर, बघू शकतात. एकदम लाईट वेट असं मटेरियल येणार आहे, सॉफ्ट मटेरियल येणार आहे पैठणीमध्ये.
पैठणीमध्ये रिच पल्लू आहे आणि कॉन्ट्रास्ट ब्लाऊज पीस. ह्याच्यात कलर रेंज कमीत कमी आपल्याला भेटणार याच्यामध्ये 20 ते 25 कलर.
काय म्हणता, वा.
हो,
आणि वेगवेगळे कॉन्ट्रास्ट, वेगवेगळे कलर्स तुम्हाला ह्याच्यामध्ये मिळतील, पाहू शकतात. आणि ही देखील खूप चाललेली साडी आहे.
450.
450, 450 रुपयामध्ये इतकी छान साडी आहे, बघू शकता. मोराची बुट्टी येणार आहे आणि कॉन्ट्रास्टमध्ये असा पदर येईल.
पदर कॉन्ट्रास्ट, कॉन्ट्रास्टच ब्लाऊज पीस आहे आणि गोंडा पल्लू आहे.
आणि 450ला साडी आहे, पण साडीची कपडा क्वालिटी छान अशी आहे. हे देखील तुम्हाला देण्या घेण्यासाठी म्हणजे लग्नासाठी किंवा दिवाळीला तुम्हाला कोणाला गिफ्ट करायची असेल तर तुम्ही ही साडी देऊ शकतात. ओके, 20 ते 25 कलर्स तुम्हाला ह्याच्यामध्ये मिळतील.
बनारसी सिल्कमध्ये,
अच्छा, हे बनारसी सिल्क आहे का?
हे बनारसी सिल्कमध्ये सॉफ्ट मटेरियल आहे, सिल्वर बॉर्डरमध्ये.
ओके,
रेंज पण एकदम स्वस्त आणि मस्त आहे, फक्त 400 रुपीज, 400 रुपये.
400 रुपयामध्ये. आणि प्राईज इतकी कमी आहे आणि प्राईजच्या हिशोबाने साड्या इतक्या सुंदर आहेत ना, मस्त असं साड्यांचं मटेरियल येणार आहे.
साडीवर येणार, असा नाही की पदराकडे आतमध्ये प्लेन, तसा नाही, पूर्ण फुल ऑल ओव्हर साडीवर बुट्टी येणार, एंड टू लास्ट पर्यंत अशी बुट्टी आहे ना, पूर्ण ऑल ओव्हर मध्ये येणार, ऑल ओव्हर बुट्टी येणार.
अच्छा, मस्तच आहे. ऑल ओव्हर बुट्टी येणार आहे, छान आहे.
ही पॅटर्न बघा कॉटन लुक मध्ये, हे कॉटन लुक मध्ये
ओके,
1350 रुपये फक्त.
1350 मध्ये.
कलरची रेंज लावतो, कलर याच्यामध्ये भरपूर कलर आहे, फक्त 4 पीस दाखवतो आपल्याला, बाकी कलर याच्यामध्ये पण 10-12 कलरची रेंज येणार.
ओके, आणि चांगलं असं कलेक्शन आहे साड्यांमध्ये, बघू शकता. 1350 मध्ये आहे.
पदर पण एकदम मऊ सॉफ्ट मटेरियल आहे, विथ ब्लाऊज आहे, बुट्टी येणार ब्लाऊज पीसला.
पदर कसा येणार आहे? हा का?
पदर हा पदर येईल आणि पदराचे पुढे बॉर्डरवाली ब्लाऊज पीस विथ बुट्टी आणि ऑल ओव्हर साडीवर काम.
हा पदर येईल. ओके, आणि सुंदर साडी आहे, बेबी पिंक कलरमध्ये पाहू शकतात.
बेबी पिंक है, स्काई है, लेमन है, पीच कलर है,
आणि त्याच्यामध्ये सगळे छान छान कलर्स तुम्हाला इथे मिळतील.
पेस्टल लुक मध्ये पण येणार.
पेस्टल आणि डार्क दोन्ही आहेत ना याच्यामध्ये? चंद्रकोरमध्ये आहेत का ह्या?
हा चंद्रकोर
आणि ही चंद्रकोर पण खूप चालते साडी ना.
विथ ब्लाउज पीस 630ची साडी 1500 रुपये, 1500 असा बुट्टी.
1500 रुपयाला. किती सुंदर रंग आहे पाहू शकतात. आणि ऑल ओव्हर पूर्ण चंद्रकोरची अशी डिझाईन येईल. ह्या साडीला शायनिंग आहे, त्यामुळे एकदम उठून दिसेल ही साडी.
कपडा पण एकदम मऊ सॉफ्ट आणि बॉर्डर सुद्धा पण एकदम मऊ आहे.
बॉर्डर पण छान आहे, सुंदर आहे. दिवाळीला तुम्हाला असं जर चंद्रकोरमध्ये हवं असेल तर तुम्ही घेऊ शकतात. आणि त्याच्यामध्ये पाहू शकतात छान असे कलर्स मिळतील. लिलन कॉटन
लिलन कॉटन मध्ये ऑफिस वेअर सोबर लुक एकदम.
मस्तच आहे हे लिलन कलेक्शन आहे, लिलन कॉटनमध्ये पाहू शकतात.
त्याच्यात रेट पण कमी झाले 1500 पर्यंत, फक्त 1500 रुपये.
1500 रुपयामध्ये, फक्त 1500 रुपयाला लिलन कॉटनमध्ये ह्या साड्या मिळतील तुम्हाला, पाहू शकतात.
हा पण पूर्ण साडीत काम आहे, असं नाही की सोल्ड, पूर्ण साडीवर काम आहे.
अच्छा,
हे बघा पूर्ण ऑल ओव्हर साडीवर काम आहे.
किती सुंदर आहे ही साडी बघू शकतात.
आणि बघा बुट्टीची ब्लाऊज, बुट्टी ब्लाऊज मध्ये
बुट्टीमध्ये ब्लाऊज येईल, छान आहे. हा ब्लाऊज पीस येणार आहे.
बुट्टीची
ऑल ओव्हर साडीला छान असं लुक दिलेला आहे, पाहू शकतात.
1500 मध्ये लुक एक नंबर आहे, मस्त चीज आहे एकदम.
हे असे तुम्हाला त्याच्यामध्ये असे कलर्स मिळतील. हे रॉ सिल्क आहे का?
रो सिल्क प्युअर मध्ये रो सिल्क आहे, बनारसी डोळा.
ओके. आणि इतक्या सुंदर साड्या आहेत ना, साड्यांचा खजानाच आपल्याला पाहायला मिळतो आजच्या व्हिडिओमध्ये, बघू शकतात. छान आहेत सुंदर साड्या.
कलर कॉन्सेप्ट बघून घ्या. याचे सेल्फ कॉन्ट्रास्ट दोन्ही पण कॉन्सेप्ट आहे. कॉन्ट्रास्ट दाखवतो, सेल्फ पण हा, हा सेल्फ पण भेटेल.
ओके, सेल्फ पण मिळेल.
समजा कॉन्ट्रास्ट नको असेल तर सेल्फ पण भेटतील आपल्याला.
अच्छा,
हे बघा हे कॉन्ट्रास्ट प्रकार झाला, याच्यामध्ये असं सेल्फ आपल्याला हवं ना तर हे सेल्फ पॅटर्न मध्ये पण दोघांची रेंज सेमच आहे.
ओके.
बावी म्हणजे आले रे. हे बघा हे सेल्फ
ही सेल्फमध्ये आहे ना?
दोन्ही सेम वस्तू आहे, सेल्फ आणि कॉन्ट्रास्ट दोन्ही मध्ये पण 8-8 कलरची रेंज आहे.
ओके.
हे बघा
वाव, सुंदर कलेक्शन आहे. पदर पण मस्त आहे.
आणि हे पिकॉकची डिझाईन आहे का साडीला?
पिकॉकची डिझाईन आहे, कपडा पण एकदम मऊ आहे, पूर्ण ऑल ओव्हर साडीवर काम आहे. रेट पण स्वस्त आहे, 2450 रुपये फक्त.
2450ला. वा, 2450मध्ये तुम्हाला इतके सुंदर साडीचं कलेक्शन पाहायला मिळेल.
कलर रेंज पण बघा, ते सगळे कलर आहे ना,
बघू शकतात, त्याच्यामध्ये सुंदर सुंदर कलर्स मिळतील. तुम्हाला जर कॉन्ट्रास्टमध्ये हवे असेल तर कॉन्ट्रास्टमध्ये घेऊ शकतात किंवा सेल्फमध्ये हवं असेल तर सेल्फमध्ये असं घेऊ शकतात. अच्छा, 8 कलर्स मिळतील.
8 कलर. हेवी पैठणी आपण बोलतो ना, महाराणी वगैरे पैठणी म्हणतो ना ताई, ती पॅटर्न असते.
हां हां हां.
हेवी ब्रॉड बॉर्डर येणार
अच्छा, मीनाकारी असं पदर येईल, पाहू शकतात. आणि ही साडीची बॉर्डर आहे अशी
आणि हे कलर रेंज देतो.
आणि पूर्ण साडीला अशी बुट्टी येईल.
ऑल ओव्हर साडीवर बुट्टी येईल.
ओके, आणि त्याच्यामध्ये तुम्ही कलर्स पाहू शकतात.
कलर 4 कलर फक्त प्रकार दाखवले, बाकी ह्याच्यामध्ये ना ह्याच्यात पण 8 से 10 कलरची रेंज येणार.
अच्छा, 8 ते 10 ह्याच्यामध्ये कलर्स मिळतील आणि कलर्स बघू शकतात, छान आहेत, एकदम भारी कलर्स आहेत.
रेंज पण मस्त आहे, स्वस्त आणि मस्त, 2550.
2550. छान कलेक्शन आहे, बघू शकतात. हे सांगितलेल्या रेंजमध्ये पण तुम्हाला थोडंफार डिस्काउंट करून मिळेल. तुम्ही जर व्हिडिओ बघून आलात तर तुम्हाला अजून थोडंफार डिस्काउंट करून देतील दादा.
हा,
तर असं छान कलेक्शन घेण्यासाठी तुम्हाला रामदेव साडीमध्ये यावं लागेल.
हे सॉफ्टी सिल्क करून चालतंय. हा, softy silk, हे सॉफ्टी सिल्क पूर्ण साडीत काम आहे ऑल ओव्हर पर्यंत.
Softy silk, वाव,
आणि कलर रेंज एक
छान आहे. पदर बघू शकतात. सॉफ्टी सिल्कमध्ये आहे ना?
softy silk all over साडीवर बुट्टी आहे.
softy सिल्कमध्ये साडी आहे, ऑल ओव्हर अशी बुट्टी येईल आणि असं शायनी कपडा आहे,
शानी कपडा एकदम मऊ सॉफ्ट मटेरियल आहे.
सॉफ्ट मटेरियल आहे.
हे म्हणजे एक प्रकार दाखवले 5 कलर का नाही, पण याच्यात पण आहे कमीत कमी ना 12 कलरची रेंज देणार 12 कलर.
12 कलरची रेंज. ओके, 12 कलर्स येतील आणि हे आपल्याला दाखवलेले कलर्स सुद्धा खूप सुंदर आहेत मंडळी, पाहू शकतात, छान आहेत.
वाईन है, फिरोजी है, पेट्रोल कलर है, राणी है, पिस्ता है, आणखीन पण पिवळा कलर आहे, मरून आहे, मजंटा आहे. कलर हे आपल्याला येणार 2150.
2150मध्ये ही साडी सुंदर मिळणार आहे, बघू शकतात. आणि वेअर केल्यानंतर खूप सुंदर लुक होईल.
हे बघा, एंड टू लास्ट पर्यंत आहे ना बुट्टी आहे.
वाव, सुंदर रंग आहे, बघू शकतात.
हे बघा कलांजली पैठणी कॉन्ट्रास्ट मीना पल्लू,
अच्छा, कलांजली पैठणी.
Kalanjali Paithani Meena pallu, contrast blouse piece, all over साडीवर बुट्टी. हे बघा पदराला मीना काम आहे
अच्छा,
आणि हे बुट्टी आहे ना पूर्ण ऑल ओव्हर साडीवर येणार आणि सोपं पूर्ण पूर्ण ऑल साडीवर.
पूर्ण साडीवर बुट्टी येईल. ओके,
आणि ह्याच्यात कलर रेंज बघायचे, कलर रेंज बघा, दोन कलर रेंज लावून दाखवतो. कलर तर भरपूर आहे ह्याच्यामध्ये.
हे बघा, असा कलर येणार ना याच्यामध्ये, कलर रेंज आहे आणि मीना पल्लू आहे, contrast blouse piece, soft material एकदम.
अच्छा, ही काय रेंजमध्ये?
आणि वॉशन हे आपल्याला येणार 2300 पर्यंत.
2300 पर्यंत.
2300ला.
बघू शकतात, तुम्हाला जर कलांजली पैठणीमध्ये घ्यायची असेल साडी तर तुम्हाला 2300 पर्यंत ही साडी मिळेल.
2300 मध्ये साधा नाही, मीना पल्लू पण येणार हा.
अच्छा, मीनाकारी पदर पण येणार आहे.
पदराला मीना पल्लू, मीना बोलले तर अलग अलग हे धागा यूज असतो ना, ते मीना काम आहे, फक्त जरीच्या नाही आहे, धागेचं काम आहे,
ओके, धाग्याचं काम केलेलं आहे. सुंदर असं धाग्याचं काम केलेलं आहे पदराला आणि ऑल ओव्हर अशी बुट्टी येईल.
बीवर काम आणि बुट्टी पण ऑल ओव्हर साडीवर आहे. हे बघा, हे प्युअर सिल्कची पॅटर्न प्रकार आहे, 3900 रुपये.
ओके, 3900ला.
हे प्युअर 3900. ह्याच्यात कलर पण भरपूर आहे, ह्याच्यात पण 810 कलर. याच्यात साधा ब्लाऊज पण आहे, वर्क ब्लाऊज, वर्कवाली पण ब्लाऊज आहे.
अच्छा, वर्क केलेले सुद्धा ब्लाऊज तुम्हाला मिळतील पैठणीवर.
हा,
आणि हे काय रेंजमध्ये आहे तरी पण?
3900.
3900. 3900ला असं वर्क केलेलं ब्लाऊज येणार आहे. पाहू शकतात, आरी वर्क केलेलं ब्लाऊज सुद्धा मिळेल. म्हणजे ब्लाऊजला वेगळं वर्क करायची गरज नाहीये.
हा, दोन्ही हातावर आणि बॅक साईडला डिझाईन येईल,
छान आहे
असा प्रकार येणार.
आणि मस्त आहेत. त्याच्यामध्ये वेगवेगळे तुम्हाला कलर्स मिळतील, पाहू शकतात.
बॉर्डर कॉन्ट्रास्ट वगैरे पाहिजे सिल्कमध्ये तर हा पण प्रकार आहे.
अच्छा, कॉन्ट्रास्टमध्ये पण मिळेल.
कॉन्ट्रास्ट सेल्फ दोन्ही पॅटर्न भेटतील.
ही आपण पाहिली ती सेल्फमध्ये होती, ही कॉन्ट्रास्ट आहे.
सेल्फ आहे आणि हे कॉन्ट्रास्ट.
आणि मग ह्याची प्राइस काय जाईल?
ह्याची थोडीशी रेंज जास्त जाणार, 4.5 पर्यंतची रेंज जाणार.
4.5 पर्यंत कॉन्ट्रास्टमध्ये. 3900. ओके
हे प्युअर आहे. बाकी याच्यामध्ये कॉन्ट्रास्टमध्ये कमीवाली पण प्रकार असते, वर्क ब्लाऊज पीसवाली, ते पण आपल्याला 2700 पर्यंत,
ओके, 2700 पर्यंत. ओके
ते पण कमीत कमी. असामध्ये बनारसी लुकमध्ये जायचे आहे, बनारसी सॉफ्टी बनारसीमध्ये एकदम फुल सिरोस्की पॅटर्न, याच्यात पण प्रकार भेटेल आपल्याला.
ओके,
याच्यामध्ये 2 पासून सुरुवात होणार सिरोस्कीमध्ये, 2000, 2200, 2500 बनारसीमध्ये.
बनारसीमध्ये.
हे बघा कलेक्शन आहे, बघा हे बनारसी प्रकार आहे. ह्याच्यात आपल्याला 2 पासून सुरुवात होणार, 2000, 2200, 2500.
अच्छा, बनारसीमध्ये 2 पासून सुरुवात होईल. छान आहे बनारसी पॅटर्नमध्ये साड्या, पाहू शकतात.
ह्याच्यात पण पूर्ण साडीमध्ये काम येईल, end to last with blouse piece, पदराला गोंडा येणार.
ओके,
हे बघा असा प्रकार असतो.
हे तुम्ही आता रायडरसाठी किंवा सायडरसाठी सुद्धा छान आहेत साड्यांचं कलेक्शन, बघू शकतात.
3000, 3200, 3500, 4000, अलग अलग रेंजचे प्रकार भेटणार.
अच्छा, हेवीमध्ये
हे सगळे हेवी लुक एकदम
मस्त आहे. आणि सिरोस्की वर्क केलेलं आहे का साडीला?
फुल सिरोस्की वर्क येणार, ब्लाउज पीस मध्ये पण एकदम सिरोस्की येणार.
ओके, मस्त आहे पल्लू बघू शकतात आणि साडीचा लूक बघा, छान असं लूक येईल साडीचं. खूप साऱ्या डिझाईन्स ह्याच्यामध्ये तुम्हाला पाहायला मिळतील आणि कलर्स सुद्धा ह्याच्यामध्ये खूप अवेलेबल आहेत.
हे सगळे डिझायनर लुक वर आता
अच्छा, पार्टीवेअर डिझायनर साड्यांमध्ये सुद्धा त्यांच्याकडे कलेक्शन आहे.
असं डिझायनर मध्ये पण आपल्याला असा लाईट वेट मध्ये सुरुवात आहे 2000, 2200, 2500 हे सगळे प्रकार भेटतील आपल्याला.
ओके, आणि ऑल ओव्हर भरलेली आहे साडी.
ऑल ओव्हर पूर्ण स्कर्टला पूर्ण भरलेली येणार आणि ब्लाउज पीस मध्ये पण काम येईल.
ओके.
हे बघा, हा ब्लाउज पीस, ब्लाउज पीस मध्ये पण काम येणार.
अच्छा, ब्लाऊज पीसमध्ये पण असं काम केलेलं येईल.
हे बघा, कॉन्ट्रास्ट ब्लाउज हवे, कॉन्ट्रास्ट ब्लाउज मध्ये पण देऊ. हे बघा, हा एक प्रकार बघा, हा ब्लाउज पीस
ओके, हा ब्लाऊज पीस येईल. ब्लाऊज पीस पूर्ण असं वर्कचा येईल ना, भरलेला येईल.
पूर्ण पूर्ण वर्क आहे. हा, आणि बॉर्डर पण एक नंबर आहे, बॉर्डर लुक एकदम भारी आहे. साडीच्या आतून आहे हा, वरून बॉर्डर हा लावलेली नाहीये साडीची, हे कपड्याच्या आतून वर्क आहे.
बॉर्डर पण पाहू शकतात, मस्त आहे बॉर्डर. ओके, आतून असं बघू शकतात, असं कपड्याचं वर्क केलेलं आहे आणि छान आहे, मस्त असं काम केलेलं आहे साडीवर.
एक प्रकार आहे ग्लास टिश्यू मध्ये, हे पण कॉन्सेप्ट आता लेटेस्ट आहे. मटेरियल अलग अलग आहे दोघांची.
अच्छा, सगळ्या साड्यांचे मटेरियल वेगवेगळे येणार आहेत, बघू शकतात. खूप सुंदर कलेक्शन साड्यांमध्ये आपल्याला ह्या शॉपमध्ये पाहायला मिळतं. तुम्हाला दिवाळीसाठी अशा सुंदर साड्या हव्या असतील तर तुम्ही नक्कीच या शॉपला व्हिजिट करा. मस्त असं कलेक्शन आलेलं आहे.
ह्याच्यात पण 6 कलर आहे.
अच्छा,
हे बघा, हा पण एक पॅटर्न आहे, ह्याच्यामध्ये 8 कलरची रेंज येणार.
आणि किती सारे प्रकार आहेत साड्यांमध्ये बघू शकतात, किती सारे व्हरायटी आहे साड्यांमध्ये. खूप सुंदर सुंदर कलेक्शन आहे साड्यांमध्ये. अच्छा, जॉर्जेटवर असं काश्मीरी वर्क केलेलं आहे.
हे काश्मीरी वर्क आहे, डोरा काढा एकदम.
किती सुंदर कलेक्शन आपल्याला ह्या शॉपमध्ये पाहायला मिळतं, बघू शकतात.
हे बघा, हे शॉप मध्ये इम्पोर्टेड मटेरियल.
आणि खरं म्हणजे अशा साड्या पाहिल्यानंतर असं होतं की कुठली घेऊ आणि कुठली नको घेऊ, कन्फ्यूज व्हायला होतं, कारण खूप सुंदर कलेक्शन आहे साड्यांचं, बघू शकतात. ही काय कलेक्शन आहे पूर्ण, जर हेवी कलेक्शन तुम्हाला पार्टीवेअर लुकसाठी हवं असेल.
ह्याच्यात कमी पण आहे, भारी पण आहे, जसं आपण प्रकार घेणार त्याच्यावरती.
ओके
म्हणजे समजा ना 3 पासून 4, 4.5, 5 म्हणजे कलेक्शन भरपूर भेटते असा टाइम मध्ये.
ओके,
इथं मी प्रकार दाखवतो, बाकी असा भरपूर पॅटर्न आहे.
खूप सारे प्रकार आहेत त्याच्यामध्ये, साड्यांमध्ये पॅटर्न्स आहेत आणि मस्त कलेक्शन आहे. व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघा मंडळी.
ह्याच्यात पण ब्लाऊज पीसला काम आहे.
आणि ब्लाऊजला असं वर्क येणार आहे.
ब्लाऊजला वर्क आहे. आणि रजवाडीमध्ये प्रकार भरपूर असते ताई. हे पीस कसं आहे ना, पूर्ण कुंदन काम आहे, हँडचं काम आहे.
ओके. हां, पूर्ण असं.
हे हैवी लग्नाची साडी जी असतो ना, हैवी लुक,
आणि हे पूर्ण वर्क आहे का साडीवर?
पूर्ण पूर्ण साडीवर वर्क आहे.
पूर्ण असं वर्क आहे साडीवर, पाहू शकतात.
सल्ली विथ स्टोनचं काम आहे.
पूर्ण स्टोनचं काम येणार आहे.
क्रीम कलर टाक दे, क्रीम कलर बोल ना, क्रीम
सुंदर आहे. ब्रायडलसाठी तुम्हाला ब्रायडलसाठी अशा साड्या हव्या असतील तर तुम्ही घेऊ शकतात नक्कीच. छान आहे. ब्रायडल कलेक्शनमध्ये पण ह्यांच्याकडे साड्यांमध्ये अफाट साड्यांमध्ये.
ह्याच्यात ऑफ व्हाईट आहे, मरून आहे.
अच्छा, रेड कलरमध्येही बघू शकतात.
ह्याच्यात 12 कलर आहे अवेलेबल आहे, 12 कलर आहे.
12 कलर. वा, 12 कलर्स मिळतील.
6 डार्क 6 लाईट,
आणि पूर्ण असं हे बघू शकतात, स्टोनचं काम केलेलं आहे. ऑल ओव्हर साडीला स्टोनचं काम येणार आहे ना?
ऑल ओव्हर साडीवर, पूर्ण साडीवर
ऑल ओव्हर साडीवर. वा.
सीधा क्रॉस नाही येणार. ह्याच्यात पण मोर पीसी आहे, रेड आहे, वाईन आहे,
अच्छा, सुंदर कलेक्शन आहे साड्यांमध्ये, पाहू शकतात. तुम्हाला जर लग्नाचा बस्ता वगैरे करायचा असेल तरी सुद्धा तुम्ही येऊ शकता तिथे आणि असं सुंदर कलेक्शन खरेदी करू शकतात.
कॉन्ट्रास्ट आणि सेल्फ. हे 6 वार आहे, याच्यात 9 वार पण भेटतील.
अच्छा, 6 वार आणि 9 वार दोन्ही पण आहेत का आपल्याकडे?
6 वार आणि 9 वार दोन्ही पण भेटतील.
छान आहे. तर तुम्हाला नऊवारीमध्ये पण असं हवं असेल तर?
बनारसीमध्ये सेल्फ, कॉन्ट्रास्ट, 6 वार आणि 9 वार दोन्ही पण प्रकार भेटतील आपल्याला.
अच्छा, बनारसीमध्ये
बनारसीमध्ये पण भेटेल आणि पैठणी कलांजली वगैरे दाखवले ना, त्याच्यात पण भेटणार आपल्याला. 10 वारी पण आहे, हा 10 वार 9 वार
त्याच्यामध्ये पण नऊवारी मिळेल. ओके. बनारसीमध्ये किंवा पैठणीमध्ये तुम्हाला नऊवार 10 वार हवं असेल तर दोन्ही मिळेल.
ते पण भेटेल. 6 वार आणि 9 वार दोन्ही पण भेटेल. आणि जर त्यांना शिवून वगैरे पाहिजे तर शिवून पण देऊ आम्ही, शिवून पण देतो.
शिवून पण मिळेल. ओके. तुम्हाला जर नऊवारी साड्या शिवून हव्या असतील तर त्यातसुद्धा त्यांच्याकडे साडी घेतल्यानंतर ती लोकं म्हणजे जे काय रेट असेल त्या रेटमध्ये शिवून पण देतील.
ते शिवून भेटणार. जे प्रकार पाहिजे ते मग सगळे प्रकार आपण देऊ. दुरार लक्ष्मी, शाही मस्तानी, ब्राह्मणी पाहिजे जे बोलणार ते आपल्याला शिवून भेटणार.
अच्छा, म्हणजे शिवून छान आहे.
पण आहे, दोन्ही पण प्रकार भेटतील.
वेगवेगळे प्रकार मिळतील. चांगलं आहे.